मुख्य आरोपी विरोधात सापडले महत्त्वाचे पुरावे. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण संपूर्ण राज्यभरात चांगलंच गाजलंय. या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत असून याच प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडमुळे मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत मोठी भर पडली आहे. अशातच आता या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी अटकेत असलेल्या मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला पुन्हा एकदा एसआयटी कोठडी मिळू शकते, कारण माहितीनुसार त्याच्या विरोधात महत्त्वाचे पुरावे सापडलेत. यामुळे या प्रकरणाला नवीन वळण लागू शकतं. या पुराव्यामुळे वाल्मिक कराड याच्यासह सर्व आरोपी अडकू शकतात. नुकताच सीसीटीव्ही फुटेज हाती लागल्यामुळे या आरोपींचा या प्रकरणात सहभाग असल्याचं सिद्ध झालं होतं. दरम्यान हे पुरावे नेमके कोणते आहेत, व्हिडिओ आहेत की कोणते ऑडिओ रेकॉर्डिंग, याबाबत गुप्तता पाळण्यात आली आहे. आता याबाबत एसआयटीनं विशेष मकोका कोर्टाकडे अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जर कोर्टानं हा अर्ज मंजूर केला तर सुदर्शन घुले पुन्हा एसआयटीच्या ताब्यात असणार आहे. तपासादरम्यान आणखी महत्त्वाची माहिती मिळू शकते ही शक्यता वर्तवली जाते. वाल्मिक कराड याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली असून गेल्या आठवड्यात वाल्मिक कराड आणि खुनाच्या गुन्ह्यातील सर्व आरोपींचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं होतं. यानंतर कराडला कोर्टासमोर हजर केलं होतं, परंतु एसआयटीनं यामध्ये फुटेजचा उल्लेख केला नव्हता. त्यामुळे आता या पुढच्या सुनावणीवेळी एसआयटी फुटेजचा उल्लेख करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे आता कोर्ट सुदर्शन घुलेचा ताबा पुन्हा एसआयटीला देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.